जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण विकास योजनेअंतर्गत महिला बचत गटामार्फत तयार केलेल्या वस्तूंचे विक्री आणि प्रदर्शनाचं आयोजन नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेच्या मैदानावर करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी विकास मीना, सी ओ छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद आणि मी आज रोजी सगळे सर्व नागरिकांना, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय मिनी सरस आणि र महिला बचत गटामार्फत आपले खाद्यपदार्थ आहेत त्यांची विक्री आणि प्रदर्शनचा कार्यक्रम पुढच्या तीन दिवस दिनांक नऊ, दहा आणि अकरा तारखेला जिल्हा परिषद मैदान औरंगपुरामध्ये होणार आहे. त्यासाठी सगळ्यांना आवाहन करतो आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना भे भेट द्यावी आणि आपले जे खाद्यपदार्थ आहे, आपले बचत गटांचे जे उत्पाद उत्पादन आहे आणि त्या ठिकाणी जे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे त्याचा तुम्ही आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत महिला बचत गटांनी तयार केलेल्या हँडलूम, हस्तकला आणि इतर खाद्यपदार्थाच्या ज्या वस्तू आहेत त्याचे विक्री आणि प्रदर्शनासाठी म्हणून दिनांक नऊ, दहा व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या औरंगपुरा येथील मैदानावर जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि मिनी सरसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मिनी सरसचं व प्रदर्शनाचं उद्घाटन दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय पालकमंत्री नामदार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटन कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विभागाचे विभागीय आयुक्त माननीय आर्दड साहेब, जिल्हाधिकारी महोदय, महानगरपालिका आयुक्त आणि आमच्या जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनामध्ये महिलांनी तयार केलेल्या अतिशय आकर्षक अशा हँडलूमचे कपडे आणि हस्तकलेच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. त्याचप्रमाणे महिला बचत गटांच्या स्टॉल्सवर अतिशय रुचकर असे गावरान चवीचे पदार्थ आपल्या सर्वांना या ठिकाणी आस्वाद घेण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. त्याचबरोबर जे प्रदर्शनाला भेट देणार आहेत आणि सर्व जनतेसाठी म्हणून आपण सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनसुद्धा दररोज संध्याकाळी केलेलं आहे, तर त्याचाही आनंद आपण सर्वांनी घ्यावा असं आवाहन मी एम सी एनच्या माध्यमातून शहरातील सर्व जनतेस आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व जनतेस करीत आहे.